देहाच्या रसातला तू गुण आहेस. कोट्यावधी कृष्ण ram होऊन गेले. कोणीतरी चैतन्याच्या स्वभावात बदल केला आहे काय? जाणीव हा गुण आहे. पंचभौतिक शरीराचा रस व प्राण यांच्या मिश्रणात तो निर्माण होतो. दहा बारा जन्मातील कायेच्या आठवणीपेक्षा सगळ्या कायांच्या आठवणी माझ्या आठवणीतून निर्माण झाल्या असे का पाहत नाहीत? अनेक जन्म झाले म्हणता, पण पहिल्या जन्माचा तुझ्यावर आळ का आणि कसा आला? व्यक्तित्व जाणवत नसताना तुला तुझी आठवण होती काय? व्यक्तित्वाचा आभास होण्याकरता पदार्थाचा आधार हवा असतो. व्यक्तीचे व्यक्तित्व कशाने तयार झाले आहे? आधी असणारा कोण आणि प्रयत्न करून त्याला कुठे जायचे असते? इथे ऐकून शेवटी तुम्हाला कळेल की तुम्ही असल्याचे ज्ञान हे सत्वाचा गुण आहे, ते तुम्ही नव्हे. आपण असल्याची जाणीव कशी निर्माण झाली एवढेच बघा, बाकी सगळे सोडा. कारण जाणीव असल्यामुळे सर्व उपद्व्याप चालू होतात. आपण असल्याचे ज्ञान ज्याला भोगावे लागते त्याला नामरूप नाही, म्हणून त्याने स्वतःला देह मानले आहे. तुम्ही आम्ही नकळत खाद्याच्या लोभाने जिवंत आहोत. म्हणजे आपण असल्याचे ज्ञान खाद्याच्या लोभाने जिवंत आहे. तुम्हाला परमार्थाचा परम अर्थ लावायचा आहे म्हणजे तुम्ही असल्याची जाणीव कशी निर्माण झाली, कशाने निर्माण झाली हे पाहायचे आहे. ज्ञाता मुक्त का होतो? आपला लय उद्भव त्याला कळला म्हणून. तुम्ही ध्यान करता, पण तुमच्या ध्यानात तुमच्या देहाशिवाय काय आहे? देहाची ओळख वर्ज्य केली तर तुम्ही तुमच्या ध्यानात राहाल काय? जन्म कशाने नि कसा हो झाला? देह तयार झाल्यावर त्या देहाच्या रसातला तू गुण आहेस. मग स्वर्ग वैकुंठात कसा जाणार? पूर्ण न्याय मिळेपर्यंत तुम्ही असल्याचे ज्ञान कसे निर्माण झाले हे बघा. पंचभौतिक ओळखीत तुझ्याकरता तुझी ओळख ओळख आहे काय? हे जेव्हा तुला स्पष्ट होईल तेव्हा सगळ्या जगाच्या रूपाने तूच वागतो आहेस हे कळून येईल. तो गवळ्याचा पोर कृष्ण म्हणून गेला, सगळे मीच आहे. प्रश्न: maharaj, परब्रह्म शांत स्थिर असते असे म्हणता, मग आपण आहोत ही जाणीव निर्माण करून ते हे सर्व जग वगैरे का निर्माण करते? उत्तर: ही सर्व तुमचीच कल्पना आहे. परब्रह्म काहीच करत नाही. प्रश्न: maharaj, आम्हाला ज्ञान व्हायला किती वेळ लागेल? उत्तर: तुमच्या कल्पना सरकून जाईपर्यंत. जागृती ही स्मृती मूळ माया, मूळ भ्रम, ईश्वर तोही मायाजनित आहे. सगळा त्रास होतोय तो जाणीवेला. तिच्या तळाशी गडद शांती. मनाच्या लाखो अवस्था आहेत. तुम्ही तिचे मूळ बिळात पहा, ब्रह्मरंध्रात पहा, पर्वत ओलांडायला जाऊ नका. लग्न करून दिले, आता तुम्ही वाटेल ते करा. पुढे शिकवावे लागते काय? तसेच जाणीव का व कशी निर्माण झाली हे पहा. मग तुमचे तुम्हालाच कोडे उलगडेल. आठव नाही तर विसराचा अनुभव, म्हणून आठव विसर दोन्ही नाहीत. आत्मज्ञानी नाही, फक्त आत्मज्ञानच आहे.
कवीच्या वर्णनात ब्रह्माचे वर्णन आले आहे. कवी म्हणजे शब्द गंगा आहे. शब्द आणि शब्दाचा अनुवाद प्रवाही असणारा तो कवी. सर्व प्राणीमात्रांचा व्यवहार शब्दांच्या अर्थावर होत आहे. शब्द म्हणजे वेद, म्हणून कवी वेद आहे. वेदावतारी म्हणजे शब्द घेऊन निर्माण झालेले. शब्द ऐकला नव्हता तर कोणाला आपली वा दुसऱ्याची माहिती होती काय? तुम्ही असल्याची जाणीव सुद्धा शब्द ध्वनीवर अवलंबून आहे. या जाणीवेच्या आधी आहे तो निर्विवाद, त्याची काही तक्रार नाही. सर्व तक्रारी शब्दामुळेच. इथे कवी म्हणजे माणूस किंवा व्यक्ती नव्हे, तर कवी म्हणजे आपोआप निर्माण झालेला शब्द. अख्खे जग हे कवीचे कार्य आहे. कवी म्हणून मुळामध्ये कोणी व्यक्ती नव्हे, तो व्यक्त आणि व्यापक आहे. तुम्ही प्रत्येक जण कवीच्या कार्यातील साकार मूर्ती आहात. कवी काव्य ज्याने ओळखले तो परमेश्वर झाला. श्रवणाने बंधन होते ते श्रवणानेच मोक्ष मिळतो. तुमचे नाव तरी काय आहे? आईने दिलेली कविता आहे ती. ज्याने यथार्थ कवीचा शोध घेतला तो मोकळा झाला. कोट्यावधी जन्म आपण एकाच वेळी घेतो हे ज्याने ओळखले तो मुक्त. तुम्हाला तुम्ही जे जाणवता त्या जाणीवेतूनच सगळे कवित्व बाहेर पडते, पण त्यास स्थायिक असे काही नाही. बंधन तुम्हाला तुमच्या कल्पनेतच आहे, म्हणून मुक्ती पण कल्पनेपासून हवी. कोणत्याही अनुभवाला मायबाप नाही. सर्व परिपूर्ण भरलेले आहे म्हणजेच काही नाही. हे ज्ञाताचे जाणपण निरंजनाला डोळा नाही व डोळसपणाही नाही.